पणे जेव्हा प्रोसिजर जी आहे निवडणुकीची सुरू होऊन जाते आणि सुरू झाल्याच्या नंतर आपण फॉर्म भरण्याची एक तारीख असती, फॉर्म भरल्याच्या नंतर माघारीची एक तारीख असती आणि त्याच्यानंतर सुद्धा अजून एक तीन चार दिवसाचा एक अव अवधी असतो मध्ये की कोणाला कोर्टात जायचं असेल तर. परंतु ती अवधीसुद्धा संपल्यानंतर कोर्टाने जो आहे एक वेगळा असा निर्णय दिला, तो नॉर्मली कधी होत नाही असा निर्णय, आणि त्या माध्यमातून जे आहे काही निवडणुका ज्या आहेत त्या पुढे ढकलण्यात आल्या, काही ठिकाणी रद्द करून पुढे ढकलण्यात आल्या. आता त्यामुळे त्या ठिकाणी जे आहे आणि ते पण वोटिंगच्या आदल्या दिवशी असा निर्णय आला, म्हणजे लोकांनी जे आहे त्या ठिकाणी त्यांचा प्रचार पूर्ण केलेला आहे, मतदारांपर्यंत जाऊन आलेले आहे आणि सगळं केल्यानंतर अचानकपणे ती निवडणूक रद्द होणं, पुढे ढकलणं हे दुर्दैवी आहे. आणि त्यात आता हा आणखीन एक मोठा हे आलं आहे की बाबा आता वीस तारखेला होणारं मतदान, त्याच्यानंतर त्याचं होणारं एकवीसला काउंटिंग, आणि मग आज जे आहे खंडपीठाने जे आहे सर्वच ची काउंटिंग जी आहे ती एकवीस तारखेला केलेली आहे. आता एकवीस तारखेपर्यंत सर्व उमेदवारांची जे आहे त्यांना आता मशीन्स कुठे ठेवणार, कशा लॉक करणार, मग ते कार्यकर्ते वगैरे, आणि एकवीस तारखेपर्यंत सगळा संभ्रम जो आहे हा निर्माण होणार आहे. परंतु आता कोर्टाचा आदेश आलेला आहे, त्याच्यामुळे कोणी काही करू शकत नाही, तर तोपर्यंत थांबावं लागेल, वाट बघावी लागेल.